डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण जर बारकाईने लक्ष दिलं तर अरबी समुद्रातील डिप्रेशन आता वेलमार्क लो प्रेशरमध्ये रूपांतरित झालं आहे तर मोंथा चक्रीवादळाचं आता एका किरकोळ अशा प्रकारच्या कमी दाबात रूपांतर झालेलं आहे त्यामुळे अशा प्रकारच्या दोन सिस्टम सक्रिय असल्याचं या ठिकाणी दाखवण्यात आलं आहे भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण आणखी एक बाब बघतो की एक अरबी समुद्रामध्ये एक पश्चिम बंगालवर तर एक पूर्व अरबी समुद्रात अंदमान उकर बेटांच्या दरम्यान अशा तीन सिस्टम आपल्याला सध्या कार्यरत असल्याचं दिसतंय या ठिकाणी एक सिस्टम आहे या ठिकाणी एक सिस्टम आहे आणि या ठिकाणी एक सिस्टम आहे नोव्हेंबर महिन्यासंदर्भात जो अंदाज देण्यात आलेला आहे त्यामध्ये अबव नॉर्मल अशा प्रकारचं पाऊसमान दाखवण्यात आलेलं आहे जे पाऊसमान सध्या भारतामध्ये सक्रिय आहे त्यामुळे जो पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस होणार आहे तोच हा पाऊस असावा असं आपण गृहित धरूयात मात्र जर पुढील काही कालावधीमध्ये नोव्हेंबरमध्ये अशा प्रकारचा पाऊस झाला तर मात्र हे आपल्याला दुर्दैव म्हणावं लागेल आणि एकूण नोव्हेंबर महिन्यामधलं जर आपण मिनिमम टेम्परेचर बघितलं तर केवळ राजस्थानच्या उत्तर भागामध्ये आपल्याला थंडी दिसते बाकी कुठेही थंडी दिसत नाही याचा अर्थ उघड आहे की महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबरमध्ये पावसाची शक्यता आहे आपण थोडं थंडीच्या संदर्भातला अंदाज जर बघितला तर नेमकी महाराष्ट्रामध्ये थंडी वाढते का तर आपल्याला दोन तारखेपासून थोडी थंडी, थंडी ही पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात जाणवते आहे परंतु ही आपल्याला मुख्य थंडीचा प्रभाव हा पाच तारखेलाही जाणवतोय सहा सात आणि आठ तारखेला आपल्याला बऱ्यापैकी थंडी महाराष्ट्रात निर्माण होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे जी एफ एस मॉडेलनुसार पावसासंदर्भात आपण आज अंदाज दिलेला होता महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र देखील आणि मराठवाड्यातही दे काही ठिकाणी पाऊस झालेला आहे थोडा कोकणामध्येही पाऊस झालेला आहे त्यामुळे दक्षिण कोकणामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील झालेला आहे त्यामुळे आज मध्यम ते जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये नोंदला गेलाय उद्या जे एफ एस मॉडेल तरी विदर्भ मराठवाड्यात पाऊस दाखवत आहे त्यानंतर मात्र पावसाचा प्रभाव जे एफ एस मॉडेलने कमी होताना दाखवलेला आहे थोडं सात तारखेला दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात थोडासा पाऊस दाखवला जातो आहे आणि आठ नऊ दहा अकरा तारखेला मात्र पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज दिला आहे उद्या देखील मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही पूर्व भागामध्ये म्हणजे जळगाव छत्रपती संभाजीनगर जालना परभणी बीड नांदेड लातूर धाराशिव सोलापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज उद्या आहे तीन तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्रातील किंवा मराठवाड्याच्या दक्षिणी भागात म्हणजे बीड लातूर परभणीच्या काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे चार तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण संपणार आहे पाच तारखेला किरकोळ ढगाळ परिस्थिती आहे सहा तारखेला थोडं दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर सांगली सिंधुदुर्ग भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे सात तारखेलाही सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे आठ तारखेला महाराष्ट्रातील पाऊस उघडेल अशी अपेक्षा आहे आठ तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत ई सी एम डब्ल्यू मॉडेलनी महाराष्ट्रात पावसाची उघडीप दाखवली आहे साधारणपणे सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस आहे असं आपण गृहीत धरूयात आणि बीड लातूर धाराशिव सोलापूर नांदेड परभणी छत्रपती संभाजीनगर जालना आणि जळगाव जिल्ह्याच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे अजून रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे नांदेड आणि चंद्रपूरमध्ये किरकोळ ढगाळ परिस्थिती आहे सात ते पंधरा अंदाज आपण बघितला तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये थोडं वातावरण कोल्हापूरमध्ये आहे पुढे सात तारखेला परंतु संपूर्ण महाराष्ट्रातला पाऊस मात्र उघडलेला दाखवलेला आहे पंधरा तारखेपर्यंत आज महाराष्ट्रामध्ये मराठवाडा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्राच्या किंवा पश्चिम विदर्भाच्याही भागात पावसाच्या घटना घडलेल्या आहेत आणि आत्ता सध्या देखील काही ठिकाणी वातावरण आहे आज रात्री देखील छत्रपती संभाजीनगर जालना जळगाव बुलढाणा या भागात थोडं पावसाळ्यातून राहू शकतं उद्या बीड पूर्व म्हणजेच नांदेड परभणी हिंगोली लातूर धाराशिव सोलापूर पूर्व भागात पावसाचा जोरदार अंदाज आहे इतरत्र मात्र ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे आपण जर दिवसभराचा अंदाज बघितला तर अगदी बीडपर्यंत किंवा अहिल्यानगरपर्यंत पूर्व भागात हे पावसावत्रण असण्याची शक्यता आहे यवतमाळमध्ये थोडंफार वातावरण असू शकतं तीन तारखेला मात्र केवळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये विशेष पावसाची नोंद होणार नाही चार तारखेला लातूर पूर्व आणि वर भागात थोडंफार वातावरण असू शकतं विदर्भात ढगाळ परिस्थिती आहे पाच तारखेला स्थानिक वातावरणाची शक्यता आणि ढगाळ वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये सहा तारखेला उत्तरीकडे बऱ्यांचा प्रभाव वाढतोय आणि रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाळी परिस्थितीचा अंदाज दिला जातो आहे सात तारखेला देखील रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगडच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे सांगली कोल्हापूरमध्ये पावसाचा अंदाज आहे आठ तारखेपासून मात्र महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे आपण असं ठरवलं आहे ज्या दिवशी पाऊस उघडणार त्या दिवसापासून पुढे आपण थंडीचं वातावरण चेक करायचं तर आपल्याला आठ तारखेलाच महाराष्ट्रात बऱ्याच अंशाने थंडीचं वातावरण सुरू होतंय नांदेडला पंधरा लातूरला सोळा अंश लोणारला सोळा उसदला सोळा किंवा अगदी अकोल्याला पंधरा अंश गडचिव गोंदियाला पंधरा अंश असं वातावरण आपल्याला आठ तारखेला दिसतंय नऊ तारखेला या वातावरणात आणखी एक टक्क्याने घट होत असल्यामुळे बहुतांश जिल्ह्यांमध्ये सोळा ते पंधरा अंश तापमान आहे तर जिथे नांदेडला काल तेराशेश जिथे नांदेडला काल पंधरा अंश एसिअस होते तिथे चौदा अंश आणि गोंदियाला देखील चौदा अंश शेल्शिअस तापमान आहे इतर अनेक शहरांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये आपल्याला पंधरा ते सोळा अंश सेल्शिअस तापमान आहे दहा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये चौदावंश एसिअस तापमान आहे ही बाब आपल्याला सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे अकरा तारखेला गोंदियामध्ये तेरा अंश सेल्शियस Тара